नमस्कार, मी प्रांजली. आज श्रावणी सोमवार आणि त्याचबरोबर गोकुळाष्टमी या दोन्हींचाही उपवास एकत्र आहे आणि उद्या गोपाळ काल्याच्या दिवशी हा जो उपवास आहे तो आपल्याला सोडायचा आहे. उपवास सोडण्यापूर्वी भगवान श्रीकृष्णांना म्हणजेच बाळकृष्णांना जी आपण पूजा मांडणी वगैरे केली असेल तिथे आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, उत्तर पूजा करायची आहे आणि त्यानंतर विशिष्ट पदार्थ खाऊन उपवास सोडायचा आहे. गायींना चारण्यासाठी आणि राखण्यासाठी सगळ्या सवंगड्यांसह बाळकृष्ण रानात जाई आणि दिवसभर वेगवेगळे खेळ खेळून नुसता हैदोस घाली. खेळून खेळून दमल्यावर बाळगोपाळांना भुकेची जाणीव होई आणि मग जेवणासाठी ते अगदी उतावीळ होऊन जात. काकुळतीला येऊन कृष्ण सख्याला विनवीत, कान्होबा खेळ पुरे आता, मांडू रे काला आवडी अनंता. कृष्णाला काय तेच हवे असे. मग तोही काल्यासाठी तयार होई. सगळेजण मग धावत कदंबाखाली येत, तिथली जागा झटपट साफ करून रिंगण करून बसत. सगळे आपापल्या शिदोऱ्या कृष्णाच्या स्वाधीन करत. कृष्ण त्या मन लावून एकत्र करी, काय काय असे त्या शिदोरीमध्ये ते बघू. आणि ती शिदोऱ्या आपापल्या जया जैसा आहेत तैशा त्या चांगल्या. शिळ्या विटक्या भाकरी, दही भात लोणी, मिळवोनी मेळा करी चक्रपाणी. एका जनार्दनी अवघ्या देतो कवळ, ठकविले तेने ब्रह्मादी सकळ. कोणी रात्रीची भाकरी, कांदा, चटणी आणलेली असे तर कोणाचा दहीभात असे, कोणाला आईने लोणी दिलेले असे तर कोणी लोणचे आणलेले असे. तिथे गरीब श्रीमंत असा भेदभाव कृष्ण जरा देखील शिल्लक ठेवत नसे. तो आधी ते सारे पदार्थ एकत्र करी, मग सगळ्या सवंगड्यांना त्याचे समान वाटप करत असे. मध्येच एखाद्याला आपल्या हाताने घास भरवत असे. मध्येच कोणी त्यालाही आपल्या उष्ट्या हातो घास भरवी आणि तोही तो घास मोठ्या आवडीने गट्टम करत असे. एकमेकांना पहले आप पहले आप असा आग्रह देखील होई. प्रत्येकाशी समानतेची वागणूक कशी असावी, समता समानता म्हणजे काय ते श्रीकृष्णांनी या काल्यातून साऱ्या जगाला दाखवून दिले आहे. नाथ महाराज लिहितात, वैकुंठीचा हरी गोपवेशधरी घेऊनी शिदोरी जायवना, धाकुले सवंगडे संगती बरवा, ठाई ठाई ठेवा गोधनाचा. बाळ ब्रह्मचारी वाजरी मोहरी घेताती हुंबरी एकमेका, दही भात भाकरी लोणचे परोपरी आपण श्रीहरी वाढते. श्रीहरी वाढले गोपाळ जेवले उच्छिष्ट सेवले एका जनार्दनी. कृष्णाचा रुबाब काय विचारता. एकाने आपल्या कंबळ्याची घडी करून ती खास कृष्णासाठी अंथरली, त्यावर प्रेमपूर्वक बसवले आणि एक एक जण एक एक घास त्याला भरवू लागले. मग कृष्णानेही आपल्या वाट्याच्या काल्यातील एक एक घास प्रेमपूर्वक त्यांना भरवला. असा प्रत्येकाला घास भरवून झाला की हाताला जी उष्टी शिते लागलेली असतात ती तो स्वतः चाटून पुसून साफ करीत होता. अन्न हे पूर्ण ब्रह्म हे त्या परब्रह्माला चांगले ठाऊक होते. हा काल्याचा प्रसाद त्यांनाच जे कृष्णावर जीवापाड प्रेम करत असत, मात्र जे देव गंधर्व हा प्रसाद काला खाण्यासाठी वेषांतर करून येत त्यांना ओळखून कृष्ण गोपाळांना सांगे. उच्छिष्टांचे मिशे देवजळी झाले मासे, हे कळले घन निळा सांगत असे गोपाळा. याचा अर्थ असा की काला खाऊन झाल्यावर सगळे गोप यमुनेत हात धुवायला जाणार आणि ते प्रसादाचे कण माशांच्या रूपाने आलेल्या देवगणांना मिळणार, म्हणून कृष्णाने गोपाळांना सांगितले, काला खाऊन झाल्यावर हात धुवत बसू नका, तर जिभेने चाटून पुसून स्वच्छ करा आणि कपड्यांना पुसून टाका. तेव्हापासून गोपाळ काल्याचा प्रसाद खाल्ल्यानंतर हात धुवू नये अशी प्रथाच पडली. त्यामुळे आजही बरेच जण गोपाळकाला खाल्ल्यानंतर हात धुत नाहीत. प्रसाद मिळवण्यासाठी भाग्य बलवत्तर असावे लागते. गोप गोपाळांचे भाग्य किती श्रेष्ठ, त्यांना प्रसाद मिळे व तो प्रसाद भरवणाऱ्या श्रीकृष्णांचे सानिध्यही मिळे. असे सुखाचे कण आपल्याही वाट्याला यावे असे वाटत असेल तर निस्सीम कृष्ण भक्तीला पर्याय नाही. त्यामुळेच उद्याच्या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास सोडताना सकाळी लवकर उठावं. बाळकृष्णांची जिथे आपण रात्री पूजा केली असेल, जन्म केला असेल, तिथे बाळकृष्णांना सर्वात अगोदर दीप प्रज्वलित करावा, अगरबत्ती, सुगंधित अगरबत्ती, धूप लावावं. त्यानंतर बाळकृष्णांच्या मूर्तीवर गुलाल अर्पण करावा. हे करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा आणि त्यानंतर बाळकृष्णांना गोपाळ काल्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि थोडा वेळ जवळजवळ अर्धा तास तो नैवेद्य तिथे तसाच राहू द्यायचा. त्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती जी आहे ती तुम्हाला जिथे पूजा मांडणी केली होती तिथून उचलायची आहे आणि त्यानंतर देवपूजा वगैरे करून दररोज आपण देवघरामध्ये जिथे ठेवतो तिथे ठेवायची आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर कांदा लसूण विरहित, कांदा लसूणचा वापर न करता वरण भात भाजी पोळी जे काही सात्विक जेवण असेल ते बनवायचं आहे. आणि उपवास सोडताना सर्वात अगोदर गोपाळकाला जो आपण भगवान श्रीकृष्णांना नैवेद्य दाखवलेला आहे तो एक घास खायचा आहे. घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून तो मिळून मिसळून खायचा आहे. दुपारी जेवणासाठी घरातील काही सदस्य नसतील तर त्यांच्यासाठी तो प्रसाद जो आहे तो काढून ठेवा. रात्री दुपारी ते जेव्हा येतील त्यांना सुद्धा हा जो प्रसाद आहे तो आवर्जून खायला द्या. आणि हा प्रसादाचा एक घास खाल्ल्यानंतर आपल्याला जे काही आपण सात्विक जेवण स्वयंपाक बनवलेला आहे तो खायचा आहे आणि गोकुळ अष्टमीचा उपवास जो आहे तो आपल्याला सोडायचा आहे. नमस्कार, shri Swami samartha.